नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh, Rishikesh eighty four ब्लॉग्समध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. मित्रांनो, आज सात मे दोन दोन हजार चोवीस. आमच्या भागात आज मतदान चालू आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान चालू झालं आहे. मी देखील काही वेळापूर्वी माझा मतदानाचं कर्तव्य पार पाडून आलो. तर याच मतदानाविषयी एक छोटीशी कविता आहे, आपल्याला ऐकवू इच्छितो, आपल्याला आवडेल. लोकशाहीचा उत्सव. लोकशाहीचा उत्सव करूया, मतदानाचे कर्तव्य पार पाडूया. लोकशाहीचा उत्सव करूया, मतदानाचे कर्तव्य पार पाडूया. प्रत्येक मताचे महत्त्व इथे फार, प्रत्येक मताचे महत्त्व इथे फार. मतदार मात्र करतो विचार सारासार, मतदार मात्र विचार करतो सारासार. मतदानाचा वाढत जाणारा टक्का ठरत असावा विजयाचा हुकमी एक्का. मतदानाचा वाढत जाणारा टक्का ठरत असावा विजयाचा हुकमी एक्का. ज्याने चालवले विकासाचे तंत्र, ज्याने चालवले विकासाचे तंत्र, तोच देईल विजयाचा कानमंत्र, तोच देईल विजयाचा कानमंत्र. नुसतीच रणनीती आणि प्रचार एवढंच पुरेसं नसतं नेहमी. नुसतीच रणनीती आणि प्रचार एवढंच पुरेसं नसतं नेहमी. सामान्य जनतेचा लाभ आणि विश्वास हीच जनकल्याणाची विश्वासार्ह हमी. सामान्य जनतेचा लाभ आणि विश्वास हीच जनकल्याणाची विश्वासार्ह हमी. मतदान हा नुसताच अधिकार नाही, तर कर्तव्याचंही भान ठेवूया. मतदान हा नुसताच अधिकार नाही, तर त्याबरोबर येणाऱ्या कर्तव्याचंही भान ठेवूया आणि संविधानाच्या चौकटीत राहून लोकशाही बळकट करूया. आणि संविधानाच्या चौकटीत राहून लोकशाही बळकट करूया. मित्रांनो, अजूनही काही वेळ संध्याकाळपर्यंत मतदान चालू राहणार आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी ज्यांचं अजून मतदान करायचं राहिले त्यांनी ते लवकरात लवकर करून घ्या, असं पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो. आपल्याला कविता आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.